श्री स्वामी समर्थ. एकदा का समाधी अवस्था प्राप्त झाली की योगी पुरुषाच्या शरीरात कायापालट होतो. ज्ञानदेवांनी त्या बदललेल्या शरीराचे सुंदर वर्णन केले आहे. सूर्यावर मेघाचे आवरण जोपर्यंत असते तोपर्यंत सूर्याचे तेज झाकले जाते, परंतु मेघ दूर झाले की सूर्य तेज जसे नजरेत मावत नाही त्याप्रमाणे एकदा का समाधी अवस्थेतून योगी पुरुष बाहेर पडला की ते तेज आपल्याला सहन होत नाही. बीजावरील कोंडा झडून गेल्यावर हातात धान्य येते त्याप्रमाणे खडबडीत कातडी झडून जाते आणि शरीराची कांती झळाळून निघते. शरीरात ज्योती तेवायला लागाव्यात तसा प्रकाश बाहेर पडू लागतो. ते आनंद चित्रीचे लेप नातरी महासुखाचे रूप की संतोष तरुचे रोप ठावले जैसे. तो तेजस्वी देह म्हणजे जणू आनंद चित्राचा रंग किंवा महासुखाचे सुंदर रूप, किंवा असे म्हणूया की संतोष वृक्षाला नवी पालवी फुटावी तसे हे दैवी रूप सर्वांना दृश्यरूपात दिसू लागते. सोनचाफा फुलून यावा तशी अंगकांती झळाळून उठते. शरद ऋतूते पौर्णिमेचे चंद्रबिंब आकाशात पाहताना तो आनंद मनाला होतो तो तोच आनंद ह्या समाधी अवस्थेतून बाहेर आलेल्या नव्या अवतारी रूपाला पाहताना होतो. कुंडलिनी जेव्हा चंद्रामृताचे प्राशन करते तेव्हा देहामध्ये पालट होतो. दातही आण होती परी अपाडे साने जाती, जैसी दुवाही वैसे पाती हिरे यांची. दंतपंक्ती नव्याने उमलून येतात, जणू हिऱ्यांची पंगत बसावी तसे दात दिसू लागतात. असे पुरुष जेव्हा प्रसन्न हसतात तेव्हा परमेश्वरी प्रसन्नता चेहऱ्यावर पसरते. चेहरा तेजसंपन्न होतो. डोळ्यांमध्ये तेज साठते. पायाचे तळवे गुलाबी होतात. दृष्टी एवढी तेजस्वी होते की क्षितिजापलीकडेचे त्याला दिसू लागते. अनाहतनाद ऐकू येऊ लागतात. जळाचा स्पर्श न होता तो योगी पुरुष पाण्यावरून चालू लागतो. त्याला मुंगीचेही मनोगत कळू लागते. वाऱ्यावर आरूढ होऊन तो एका क्षणात दुसऱ्या ग्रहावर जाऊ लागतो. स्वर्गात चाललेला देवांचा आनंद कल्लोळ तो ऐकू लागतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ वाळुळातून प्रकट झाले तेव्हा त्यांचे चंद्रशीतल तेजस्वी दर्शन असे झाले. अवतार प्रकट झाल्याची ग्वाही सर्वत्र पसरली आणि जन्मक्षणापासूनच स्वामींच्या कार्याला सुरुवात झाली. हे दर्शन प्रथम लाकूडतोड्याला झाले. सर्वात भाग्यवान पुरुष तो होता ज्याला स्वामींनी पहिले दर्शन दिले.